ओम नमः शिवाय. नमस्कार, मी खुशाल, ज्योतिष आणि वास्तू अभ्यासक, Nav Drishti Jyotish Vidya यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी सामान्य कुंडलीच्या आधारे कर्क राशी दोन हजार सव्वीसमध्ये घडणाऱ्या शुभ आणि अशुभ घटनांचे भविष्यफल सोप्या भाषेत समजावून सांगणार आहे. खरं तर गोचर ग्रहांचे भविष्यफल चंद्रकुंडलीवरूनच पाहिले पाहिजे, परंतु सामान्य कुंडलीत ते स्वतंत्रपणे पाहणे अशक्य आहे. यावर्षी तुम्हाला कोणत्याही कामात जास्त घाई आणि अधीरता अनुभवायला मिळेल. तुम्हाला गाडी चालविता येते किंवा नाही याचा तीळ मात्र संबंध नसताना गाडी चालवण्याचा छंद शिगेला पोहोचेल. इतकेच नाही तर सौंदर्य प्रसाधनांमध्येही तुमचा रस वाढेल. याचे मुख्य कारण म्हणजे दुसऱ्या भावात बसलेला केतू तुम्हाला हे सर्व करण्याची प्रेरणा देऊ शकतो. ज्यांना अध्यात्मात रस आहे त्यांच्यासाठी हा आध्यात्मिक उन्नतीचा काळ असेल. तुमच्या दानशूर स्वभावामुळे, धाडस आणि शौर्यामुळे पैसे मिळवण्यात यशस्वी व्हाल. कुठल्याही सामाजिक कार्यात सहभागी होऊन कार्यक्षमतेने कार्य कराल. परंतु जेव्हा एखाद्याला तुमच्या सल्ल्याची आवश्यकता असेल तेव्हा तुम्ही तुमचा मुद्दा स्पष्टपणे मांडू शकणार नाही. साधारणपणे तुम्हाला काही दुर्मिळ पुस्तके गोळा करण्यात किंवा एखाद्या विषयावर लिखाण करण्यात रस असेल. जर कोणी अभिनय, डान्स किंवा म्युझिकमध्ये कार्यरत असेल तर आर्थिक लाभ होण्याची शक्यता जास्त आहे. वैवाहिक जीवनात अधूनमधून पत्नीसोबत मतभेद होत राहतील, कारण की तुम्ही त्यांच्या अपेक्षांना समजू शकणार नाही. कुंडलीच्या दुसऱ्या स्थानातून पैशाचाही विचार केला जातो. येथे बसलेला केतू तुम्हाला एक कुशल वित्तपुरवठादार बनवू शकतो. जर तुम्ही कुशल झालात तर तुम्ही पैशाचे योग्य व्यवस्थापन करू शकाल. साधारणपणे तुम्हाला कोणाकडूनही पैसे उधार घेणे आवडत नाही. जर कधी काही कारणास्तव पैसे उधार घ्यावे लागले तर तुम्ही सर्वात आधी ते परतफेड करण्याचा प्रयत्न कराल. मित्रांनो, ही अशी वेळ आहे की तुम्ही तुमच्या कौशल्याच्या किंवा ताकदीच्या जोरावर चांगले पैसे कमवू शकाल. पण हे लक्षात ठेवले पाहिजे की कमावलेले पैसे तात्पुरते असतील. मुलांचे सुख व सहकार्य थोडे कमीच अनुभवायला मिळेल. परिणामांची चिंता न करता तुम्ही काहीही करण्याचे धाडस कराल. त्यामुळे अनपेक्षितपणे नोकरीवरून काढून टाकणे, जागा बदलणे किंवा कोणत्याही आजारामुळे तुम्हाला आर्थिक नुकसान आणि चिंता सतावू शकतात.
जर तुम्ही अविवाहित असाल तर तुम्हाला अशी स्त्री तुमची पत्नी म्हणून हवी असेल जिच्यासोबत तुम्ही जीवनाचे सर्व पैलू शेअर करू शकाल, कारण तुम्ही भागीदारीतील सहभाग आणि परस्पर सहकार्याला महत्त्व देता. तुम्ही सत्यवादी, दृढ निश्चयी, संतुलित मनाचे आणि स्पष्ट मनाचे असल्याने कधीकधी अंतर किंवा तथाकथित गुप्ततेचा त्रास होऊ शकतो. मित्रांनो, हा असा काळ आहे की एखाद्या कार्यात यश मिळवण्यासाठी तुम्ही कदाचित अनुचित प्रकार करण्यास मागेपुढे पाहणार नाही. उलट स्वतःच्या स्वार्थासाठी एखादा नियम तोडला जाण्याची शक्यता आहे. जानेवारी महिन्यात तुमचा स्वभाव थोडा हट्टी, प्रबळ इच्छाशक्ती, संवेदनशील, भावनिक आणि ऊर्जेने भरलेला असेल. भावनिकदृष्ट्या ताकद आणि ऊर्जेने व्यापलेल्या भावनांमध्ये वाहून जाऊन एखाद्या वेळी इतरांच्या इच्छा आणि भावनांचा योग्य आदर न केल्याने नातेसंबंधांमध्ये मतभेद आणि दुरावा येण्याची शक्यता वाढते. म्हणून तुम्ही तुमच्या भावनांवर नियंत्रण ठेवून ताकद आणि ऊर्जेच्या सर्जनशीलपणे वापर केला तर ते समाजासाठी निश्चितच फायदेशीर ठरेल. या उलट सूडबुद्धीने वागल्याने इतरांना त्रास होईल. म्हणून जानेवारी महिन्यात तुम्ही मानसिक संतुलन राखण्याचा प्रयत्न केला पाहिजे. नवीन विषय शिकण्याची तीव्र इच्छा असते, पण ती नेहमीच पूर्ण होत होईल असे नाही. जानेवारी महिन्यात तुमच्या प्रबळ इच्छाशक्तीसाठी काही नवीन विषय समजून घेण्यासाठी किंवा शिकण्यासाठी खूप चांगला काळ आहे. तुमच्या विशेष शब्दांनी तुम्ही तुमचे ध्येय साध्य करण्यात निश्चितच यशस्वी होऊ शकता. अशा परिस्थितीत जर तुम्हाला चौकशी किंवा अन्वेषणात रस असेल तर तुम्ही तंत्रमंत्र ज्योतिषाकडे आकर्षित होऊन लोककल्याण करू शकता. आर्थिक बाबींमध्ये कुशल असल्याने तुम्हाला व्यवसाय आणि उद्योगात आर्थिक लाभ मिळतील. यावर्षी जरी तुम्ही सहज, सहनशील आणि लोकांच्या प्रती मैत्रीपूर्ण व्यक्ती असलात तरी काही बाबतीत तुमचा हट्टी आणि अविचारी स्वभाव स्पष्टपणे दिसून येईल. लोकमताच्या विरोधात जाण्याने मत्सर, राग, आर्थिक शहाणपणा आणि कल्याणाचा अभाव निर्माण होऊ शकतो, ज्यामुळे धर्म आणि पैशाशी संबंधित बाबी समजून घेण्यात तुम्हाला संघर्ष करावा लागू शकतो. कारण येथे युतीमध्ये बसलेले शनी नेपच्यून तुम्हाला धर्मांध किंवा अति आत्मविश्वासू व्यक्ती बनवण्याची शक्यता आहे. शिक्षणाची गरज आणि उपयुक्तता नाकारून अशिक्षित पद्धतीने वागण्यास प्रवृत्त करण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे चांगले आणि वाईट, बरोबर किंवा चूक यात फरक करण्यास असमर्थता तुम्हाला अव्यवहार्य वाटू शकते.
कुटुंबातील सदस्य तुमच्या कमतरता लपवण्याचा प्रयत्न करतीलही, परंतु सासरचे लोक किंवा समाज तुमच्या चारित्र्यातील दोषांमुळे अडथळे निर्माण करू शकतात. जर तुम्ही न्यायालयीन खटले किंवा कायदेशीर वाद हाताळत असाल तर या काळात तुम्हा तुमचा विजय निश्चित आहे. कामाच्या ठिकाणी सर्व काही ठीक राहील. व्यवसायात नफा उशिरा होईल, परंतु तो दीर्घकालीन आणि चांगला राहील. जर तुम्ही नवीन वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर मार्च एप्रिलमध्ये तुम्हाला चांगल्या संधी मिळतील. तुमच्या भावांकडून तुम्हाला फारसा आनंद आणि पाठिंबा मिळणार नाही. बाहेरून तुम्ही भाग्यवान आणि समाधानी असल्याचे भासवाल, तरीही अंतर्गतरित्या तुम्ही चिंताग्रस्त असाल. वर्षभर तुमचे व्यक्तिमत्व मिलनसार, महत्त्वाकांक्षी, प्रगतिशील, दयाळू आणि अंतर्ज्ञानी असेल. इतरांसोबत काम करणाऱ्या टीमचा सदस्य म्हणून तुम्हाला यश आणि आदर मिळेल. याचे मुख्य कारण म्हणजे तुमचे गुण तुमच्या सद्भावनेतून, सहकार्यातून व इतर सदस्यांच्या प्रती असलेल्या आदरयुक्त वागण्यावरून ओळखले जातील. एखादाच कर्क राशीचा माणूस असा असू शकतो जो कोणत्याही वैध कारणाशिवाय आपल्या जुन्या विश्वासू मित्रांसोबत संबंध तोडण्यास मागेपुढे पाहणार नाही. बऱ्याचदा तुम्ही कोणतेही काम उत्सुकतेपोटी एकदाच कराल, जेणेकरून तुम्हाला त्याचे परिणाम स्वतः अनुभवता येतील. मित्रांनो, प्रत्येकाला जीवनात मोक्ष हवा असतो, पण कसा हा देखील एक प्रश्नच आहे. दैनंदिन जीवनात आर्थिक नुकसान किंवा अनावश्यक खर्च वाढणे हे स्वाभाविक आहे, परंतु आपण नेहमीच आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवले पाहिजे आणि आरोग्य व आर्थिक बाबींमध्ये सावधगिरी बाळगली पाहिजे. मोक्ष मिळवण्यासाठी किंवा जीवनाचा अंतिम अर्थ शोधण्यासाठी भूतकाळ आणि वर्तमानाचे विश्लेषण करून भविष्यासाठी आध्यात्मिक मार्ग अवलंबण्याची गरज प्रत्येकाला असते, परंतु तसे होणे सर्वांसाठी शक्य नसते. तुमच्यासाठी मात्र तो काळ पाच डिसेंबरपासून एक जूनपर्यंत आला आहे. त्याचे कारण म्हणजे वक्री अवस्थेत मोक्षभावात बसलेला गुरु, अर्थात मृत्यूस्थानात स्थित राहील. राशीचक्राचं एक चक्र पूर्ण करण्यासाठी गुरुला बारा वर्ष लागतात. त्यातूनही या स्थानात गुरु वक्री होईलच याची खात्री नसते. माणसाचे आयुष्य गेले तरी अशी सुवर्णसंधी येत नाही, हे लक्षात ठेवले पाहिजे. वक्री अवस्थेतला गुरु तुम्हाला अध्यात्माचा शोध घेण्यास प्रेरित किंवा आकर्षित करू शकतो.
आयुष्यात योग्य वेळ आणि संधीचा फायदा घेण्यात बऱ्याच वेळा आपल्याला आपल्याकडून चूक होत असते. नंतर त्याचा पश्चातापही होतो. अनेकदा आपली बौद्धिक क्षमता आणि शारीरिक श्रम निरुपयोगी कामांमध्ये वाया घालवतो. परिणामी आपल्या स्वतःच्या कम कमकुवतपणामुळे आध्यात्मिक शक्ती, सद्गुण आणि प्रतिभेला झळाळी येत नाही. सामाजिक दर्जा उंचावण्यासाठी तुम्ही तुमची तीक्ष्ण बुद्धी आणि निर्णय घेण्याची शक्ती वापरली पाहिजे. कर्क राशीचा व्यक्ती बहुधा धार्मिक असतोच. दैनंदिन जीवनात यथाशक्ती दानधर्म, पानपोई, अनाथ आश्रमाला मदत किंवा गोशाळेला चारा इत्यादी प्रकारचे दानकर्म केले पाहिजे. तुमचे टीकात्मक आणि तीक्ष्ण बोलणे तुम्हाला अनेकदा अडचणीत आणू शकते. इतरांकडे तुमचे लक्ष मर्यादित असेल, पण आव्हान असे असेल की तुम्ही इतरांसोबत खूप कमी वेळ घालवाल, ज्यामुळे कदाचित तुमच्या प्रियजनांना दुर्लक्षित वाटेल. शिक्षणात वेगवेगळे नवीन विषय शिकण्याच्या संधीचा पुनर्विचार करण्याची गरज आहे. जर काही कारणास्तव तुम्हाला छोटासा प्रवास करावा लागला तर त्यात अडचणी येऊ शकतात. बहुतेक प्रकरणांमध्ये तुम्हाला असे वाटेल की प्रत्येक आव्हानांना तोंड देण्याची वेळ आली आहे. कामाचा ताण लक्षणीयरित्या वाढेल, ज्यामुळे अनेक कामांचा ताण तुमच्यावर आल्याने मानसिक अस्थिरता निर्माण होईल. मे महिन्यात तुमचे भाग्य चमकविण्यात अडचणी आणि संघर्षाचा सामना करावा लागू शकतो. सहकार्याकडून किंवा नातेवाईकाकडून एखाद्या वेळी अपमान होण्याची शक्यता आहे. सहाव्या भावाचा स्वामी गुरु बाराव्या भावात असल्याने सहाव्या भावावर दृष्टी पडत आहे. त्यामुळे शत्रू किंवा आरोग्याच्या बाबतीत अनुकूल परिणाम दिसणार नाहीत. जर तुम्ही काही कारणास्तव कर्ज घेतले असेल आणि ते परत करू शकत नसाल तर तुमच्या मनात भीती राहील. आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे, कारण कानाशी संबंधित आजार अचानक त्रास देऊ शकतात. तुमच्या बाहेरच्या व्यावसायिक भागीदारांसोबत आनंददायी आणि सहकार्यात्मक संबंध निर्माण झाल्याने तुमचा व्यवसाय मजबूत होईल. अनावश्यक होणाऱ्या खर्चावर नियंत्रण ठेवू शकणार नाही. तरीही जर एखाद्या गरीब रुग्णाला मदतीची आवश्यकता भासली तर तुम्ही आर्थिक मदत करण्यास मागेपुढे पाहणार नाही. घर, जमीन आणि आईकडून तुम्हाला सुख आणि पाठिंबा मिळेल.
एक जून रोजी कर्क राशीच्या पहिल्या भावात गुरु उच्चचा होऊन प्रवेश करेल, तेव्हा शुभयोग निर्माण होत आहे. सहाव्या घराचा स्वामी म्हणून गुरुचे स्थान अशुभ आहे, परंतु भाग्यघराचा स्वामी असल्याने तो योग निर्माण करणारा बनला आहे. येथे कुलदीपक, हंस आणि केसरी योग तयार होत आहेत. सामान्यतः कर्क राशीचे लोक ज्ञान, बुद्धिमत्ता आणि कौशल्याने परिपूर्ण असल्याने दिसून येत आहे. परंतु जर कोणी P H D, delete, master यासारख्या उच्च पदव्या मिळवण्यासाठी प्रयत्न करत असेल तर निश्चितच त्यांना यश मिळेल, ज्यामुळे उच्च शिक्षित लोकांच्या नजरेत तुम्हाला आदर मिळेल आणि तुमचे कुटुंबही तुमच्याकडे उच्च वर्गातील पुरुष म्हणून पाहतील. तुमच्या गोड आणि सभ्य स्वभावामुळे तुम्ही इतरांशी नम्रतेने वागाल. या काळात तुमच्या वडिलांचे भाग्यही चमकेल. घरातील वडीलधाऱ्यांकडून पाठिंबा आणि आशीर्वाद मिळतील. मित्रांनो, एक लक्षात ठेवा की गुरुला राशीचक्राची एक फेरी पूर्ण करण्यासाठी बारा वर्षे लागतात. प्राचीन काळातील कर्क लग्नात बसलेल्या गुरुबद्दल एक विचित्र प्रसिद्ध चमत्कार आहे. ऋषी वशिष्ठ म्हणतात, सुखः काथिंदाः सुयोः भयम. याचा अर्थ असा की एखादी व्यक्ती आनंदी, शक्तिशाली किंवा क्रांतिकारी असते, पण ती घाबरलेली असते. पुढे ऋषी सांगतात की ज्यावेळी भगवान श्रीरामाच्या कुंडलीत पहिल्या भावात गुरु स्थित होता, त्यावेळी भगवान श्रीरामाला देखील वनवास भोगावा लागला होता. एकतीस ऑक्टोबरला जेव्हा दुसऱ्या भावातील मित्र सूर्याच्या सिंह राशीमध्ये गुरु प्रवेश करेल, त्यावेळी व्यवसायातून चांगले पैसे मिळतील, कुटुंबात आनंद व समृद्धी नांदेल. जर तुमचे शत्रू असतील तर येथे बसलेला गुरु तुम्हाला त्यांच्याशी तडजोड करण्यास भाग पाडेल व त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याची आवश्यकता पडू देणार नाही. जर तुम्ही अविवाहित असाल तर लग्न करण्यासाठी हा चांगला काळ आहे आणि विवाहित असाल तर घरात मुलगा होण्याची शक्यता आहे. दानधर्म आणि पुण्यकर्मामध्ये तुमची आवड वाढेल. रोख प्रमाणपत्रे, मुदत ठेवी यासारख्या इत्यादी जंगम मालमत्तेत वाढ होईल. तुमचे वडील धार्मिक असल्याने तुम्ही त्यांच्याशी चांगले संबंध ठेवाल. मित्रांनो, येणारा पुढचा कालावधी थोडा आव्हानात्मक असू शकतो. त्यामागे कारण म्हणजे पंचवीस नोव्हेंबर रोजी राहू सातव्या भावातील मकर राशीत आणि केतू पहिल्या भावातील कर्क राशीमध्ये वक्री होतील. तुम्हाला प्रत्येक क्षणी कोणताही निर्णय घेताना काळजीपूर्वक घ्यावा लागेल, नाहीतर व्यवसायात आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. पत्नीचे सुख हवे तसे मिळू शकणार नाही. तुमच्या पत्नीला मासिक पाळीच्या अनियमिततेचा त्रास सहन करावा लागू शकतो.
तुमच्या पत्नीमुळे आर्थिक आणि प्रतिष्ठा कमी होण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. दुष्टपणा, अहंकार, व्यभिचार आणि आजार टाळा किंवा त्यापासून धोरणात्मक अंतर ठेवा. येथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की मकर राशी ही कालपुरुष कुंडलीतली दहाव्या स्थानी आहे. म्हणूनच या राशीमध्ये बसलेला राहू कधीही दशमेश शनीचे शुभ परिणाम देऊ शकतो, ज्यामुळे संपत्ती आणि कीर्तीमध्ये वाढ होते. खबरदारी म्हणून मिथुन राशीच्या व्यक्तीने नामाक्षर अंतर्गत येणाऱ्या आजारांबद्दल नेहमीच जागरूक राहिले पाहिजे. जर तुमचे नाव हे, हो, हु, हो या अक्षरांनी सुरू होत असेल तर तुम्हाला आयुष्यात ताप, पोटदुखी, क्षयरोग, फुफ्फुसांच्या समस्या, पोट आणि आतड्यांसंबंधी समस्या, कोरडा खोकला, छातीवर गाठ यासारख्या आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. किंवा जर तुमचे नाव डा, डी, डे, डो या अक्षरांनी सुरू होत असेल तर तुम्हाला आयुष्यात संपूर्ण शरीरात वेदना, विषबाधा, पोटात गॅसची समस्या, श्वास घेण्यास त्रास, अपचन, नेफ्रायटिस, संधिवाताचा त्रास यासारख्या आजारांना सामोरे जाऊ लागू शकते. म्हणून आजाराची चिन्ह दिसले की डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप फायदेशीर ठरेल. पुढे काही उपाय सांगत आहे. जर तुम्ही श्रद्धेने आणि भक्तिभावे नियमितपणे कोणताही एक उपाय केला तर तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात नक्कीच फायदा होईल. पहिला उपाय आहे, दररोज कपाळावर केशर आणि चंदनाचा टिळा लावावा. दुसरा उपाय आहे, तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे जाणारा रस्ता स्वच्छ ठेवा. तिसरा उपाय आहे, दररोज तुमचे गुरु, संत किंवा पिंपळाच्या झाडाची सेवा करावी. चौथा उपाय आहे, तुमच्या गळ्यात नऊ रत्नांची जडलेले श्रीयंत्र घालावे. कृपया व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओची सूचना मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा. शिवम कल्याण.